संपूर्ण राज्यात खळबळ उडवून देणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील कथित 400 कोटी रुपयांच्या कंटेनर लूट आणि अपहरण प्रकरणात आता मोठा ट्विस्ट समोर आलाय. गाजावाजा झालेल्या या प्रकरणात प्रत्यक्षात कंटेनर चोरीची घटना घडलीच नसल्याचं पोलीस तपासातून स्पष्ट झाले असून न्यायालयाने अटक केलेल्या सातही संशयितांची निर्दोष मुक्तता केली आहे. फिर्यादीने दिलेली तक्रार बनावट असल्याचे न्यायालयीन प्रक्रियेत उघड झाल्याने या प्रकरणाने नवे वळण घेतलंय. फिर्यादी संदीप दत्ता पाटील, राहणार हरिओमनगर, नाशिक रोड यांनी 22 ऑक्टोबर 2025 रोजी घोटी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्या दिवशी ते घोटी उड्डाणपुलावरून नाशिककडे जात असताना वाडीवऱ्हे शिवारात त्यांना अडवण्यात आले. पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांना आलिशान वाहनात बसवून अपहरण करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्यानंतर मारहाण, शिवीगाळ करत स्वतःसह कुटुंबियांना ठार मारण्याच्या धमक्या देण्यात आल्याचंही फिर्यादीत नमूद करण्यात आलं होतं. तक्रारीत पुढे नमूद केल्याप्रमाणे आरोपींनी व्हॉट्सअप कॉल व व्हिडिओ कॉलद्वारे पाटील यांच्यावर कर्नाटक राज्यातील चारेला घाट परिसरात 2000 रुपयांच्या जुन्या नोटांनी भरलेल्या तब्बल 400 कोटी रुपयांच्या जुन्या नोटांनी भरलेल्या कंटेनरची लूट केल्याचा आरोप करत हिस्सा देण्याची मागणी केली. हिस्सा न दिल्यास संपूर्ण कुटुंब संपवण्याची धमकी देण्यात आल्याचा गंभीर आरोपही करण्यात आला होता. प्रचंड रकमेच्या उल्लेखामुळे हे प्रकरण राज्यभर चर्चेत आले होते. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेऊन नाशिक पोलिसांनी विशेष तपास पथक SIT स्थापन केले. या पथकाने location data, call detail record, CCTV footage, प्रवास मार्ग आणि संबंधित तांत्रिक पुरावे तपासले. तपासादरम्यान फिर्यादीच्या कथनात आणि उपलब्ध पुराव्यामध्ये मोठ्या प्रमाणात विसंगती आढळून आल्या. अखेरीस अशी कोणतीही कंटेनर लूट प्रत्यक्षात घडलीच नसल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणात पोलिसांनी मुंबई, गुजरात, कल्याण आदी ठिकाणाहून किशोर सावला, विराट गांधी, जयेश कदम उर्फ मॉन्टी कदम, राणा नेरळ, तालुका कर्जत, जिल्हा रायगड, विशाल नायडू, सुनील धुमाळ, मच्छिंद्र मडवी आणि जनार्दन धायगुडे अशा 7 जणांना अटक केली होती. जयेश कदम याला नेरळ येथून स्थानिक पोलिसांच्या मदतीने पकडण्यात आले होते. मात्र न्यायालयात सरकारी पक्षाला आरोपींविरोधात ठोस व विश्वासार्ह पुरावे सादर करता आले नाहीत. सर्व बाजू तपासल्यानंतर इगतपुरी न्यायालयाने सातही आरोपींची निर्दोष मुक्तता केली आहे. न्यायालयीन निर्णयानंतर मुक्त झालेल्या आरोपींच्या नातेवाईकांनी तीव्र प्रतिक्रिया देत खोटी तक्रार दाखल होण्यामागे काही वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची भूमिका असण्याची शक्यता व्यक्त केली आहे. संपूर्ण प्रकरणाची स्वतंत्र चौकशी व्हावी तसेच पोलिसांची दिशाभूल करणाऱ्या फिर्यादींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. दरम्यान 22 ऑक्टोबर 2025 रोजी दाखल तक्रार बनावट ठरल्याच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळत आहे. एकूणच 400 कोटींच्या कथित कंटेनर लुटीने राज्यभर उडवलेली खळबळ अखेरीस घटना घडलीच नाही या निष्कर्षावर येऊन थांबली असून या प्रकरणातील सत्य उघड झाल्याने तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत.